तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही रोज शूटिंगचे व्लॉग अपलोड करत आहोत. तुम्हाला ते व्लॉग कसे वाटत आहेत ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्लॉग.
चल निघ भोसडीच्या माझ्या घराच्या बाहेर जोपर्यंत. Double double double, repeat repeat repeat. चल निघून जा भोसडीच्या माझ्या घराच्या बाहेर. जोपर्यंत तुला कोणतं काम लागणार नाही तोपर्यंत माझ्या घरात यायचं नाही. भोसडीच्या आयत्या पायत्या भाकरा मोठाच माझ्या घरच्या.
कॅमेरा हल्ला असा काय नाही आलंय बरोबर.
लव you public, blog को फॉलो करो, सॉरी सॉरी, सरप्राईज करो.
लाईक करो, सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करा.
सब बंद कर बंद कर बंद कर, बोलाय ना तुला बंद.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हा तर कालचाच ब्लॉग आहे, पण हा कालचा ब्लॉग नसून हा पार्ट 2 व्हिडिओ शूट करत होतो आम्ही.
गाइस ब्लॉग को
लाईक करो, सबस्क्राईब करो.
सरप्राईज करो गाइस.
काही काम लागल का हो?
हा आहे की काम. चल.
आहे हो.
तुमच्यासाठी कामच काम आहे आमच्याकडे.
काही काम लागल का हो?
अहो, काम आहे की हो? काम लागते की. तिथे जाऊन थोडा झाडू मारा. ठीक आहे तुमचे पैसे.
काय काय?
काय ऍक्शन. हो हे घ्या पैसे. हो मला की नाही तुमच्यावर लय प्रेम झाले. ओ ओ आ आ.
अरे बा, थांब, थांब, थांब. मला
हा चला 1 2 3. ते काढले आणि कर पद काढले आणि करा. 1 2 3 सर का मागे. 1 2 3.
<laughs>
मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितल्या, ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करा. मज्जा येत आहे ना आमचे ब्लॉग बघायला? तर असेच ब्लॉग आम्ही रोज टाकत आहोत मित्रांनो, तुम्ही रोज बघायला विसरू नका. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तर आमची मेहनत बघतच असाल मित्रांनो, कशी मेहनत असते काय नाही, कसे कसे अँगल्स घ्यावं लागतात, त्याचबरोबर शूटिंगचं अरेंजमेंट हे सगळं करावं लागतं मित्रांनो. तर व्लॉगमध्ये मजा येत असेल तर व्लॉगला लाईक ठोकायला विसरू नका.
फक्त घुमेव हा, फक्त घुमेव. साठी वाक खाली मरशील नाही. 1 2 3 बघा हा, तसंच सेम. हा, 1 2 3 ऍक्शन मार. काम कर. 1 2 3 ऍक्शन. ओके चल 1 2 3 इकडून थांब रे. ऍक्शन.
तू मला मारलास, तुला माहित आहे माझा भाऊ कोण आहे. तू थांब इथंच. तू मला मारलास, तुला माहित नाही माझा भाऊ कोण आहे. तू इथंच थांब, मी माझ्या भावाला घेऊन येतो. इथंच थांब.
भाऊ
काय झालं रे? थापड मारली बंट्या.
बोल की.
बाकी मित्रांनो, इथं थोडं वारं जास्त त्रास देऊ लागलं, त्याच्यामुळे आम्हाला इथलचे अँगल्स व्लॉगमध्ये घेता आले नाहीत, कारण का एक जण ते वारं कव्हर करायला होतं आणि बाकीचे जण शूटमध्ये होते, त्यामुळे आम्हाला ते वारं कव्हर करण्यासाठी व्लॉग घेता आला नाही. बाकी पुढचा व्लॉग तुम्ही बघू शकता. थापड मारली बंट्या.
झापड मारली या साल्याला आता कमरेतून तोडतो. चल चल कोण टाकू.
तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या शूटिंग व्लॉगमध्ये.
ब्लॉग आवडला तर लाईक, कमेंट, शेअर दनादन करा.
त्यासोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.